सुपोषित भारत, सशक्त भारत, साक्षर भारत या घोषवाक्याच्या अंमलबजावणीसाठी चंद्रपूर जिल्ह्यातल्या आदिवासी भागात गरोदर आणि स्तनदा मातांना योग्य मार्गदर्शन आणि पोषक आहार पुरवला जात आहे.
केंद्र सरकार सप्टेंबर महिना राष्ट्रीय पोषण महिना म्हणून साजरा करत आहे. गर्भधारणा, बाल्यावस्था, बालपण आणि पौगंडावस्था या मानवी जीवनातल्या महत्त्वाच्या टप्प्यांबद्दल व्यापक जागरूकता निर्माण करणं हा यामागचा उद्देश आहे. महिनाभर चालणाऱ्या या कार्यक्रमामध्ये विशेष स्तनपान आणि पूरक आहार यासारख्या महत्त्वाच्या विषयांवरती लक्ष केंद्रित केलं जात आहे. सुपोषित भारत, साक्षर भारत आणि सशक्त भारत याद्वारे संपूर्ण भारतभर पोषण जागरूकता वाढवणं हा या कार्यक्रमाचा उद्देश आहे. यानिमित्त चंद्रपूर जिल्ह्यामध्ये महिला आणि बालकल्याण विभागाच्या वतीनं राष्ट्रीय पोषण मास दोन हजार चोवीस या कार्यक्रमाचं आदिवासी भागामध्ये आयोजन करण्यात येत आहे. अंगणवाडीच्या माध्यमातून या भागातल्या गरोदर आणि स्तनदा मातांची नियमित तपासणी होते. अंगणवाडी सेविका गृहभेटी देऊन वेळोवेळी मार्गदर्शन करत असतात. त्याचबरोबर राष्ट्रीय पोषण आहार नियमितपणे दिला जातो. गरोदर आणि स्तनदा मातांसाठी हा पोषण आहार महत्त्वाचा आहे. त्यामुळे आई आणि बाळाच्या सुदृढ आरोग्यासाठी लाभदायी ठरत असल्याची प्रतिक्रिया यावेळी व्यक्त करण्यात आली.
तर चंद्रपूर जिल्ह्यामध्ये आदिवासी समाज हा मोठ्या संख्येने आहे. आपल्याला माहीतच आहे की म महाराष्ट्रातील सगळ्यात जास्त जंगलव्याप्त क्षेत्र आपल्या चंद्रपूर जिल्ह्यात आहे आणि त्यामध्ये राहणाऱ्या लोकांची संख्यासुद्धा खूप मोठी आहे. आणि खास करून पोषणविषयक आदिवासी लोकांचे खूप मोठे समस्या आहे, काही त्यांच्या अडचणी आहेत. तर त्यामध्ये पोषण महा हा आपला असा कार्यक्रम आहे की त्या याच्यावर समस्यावर उपाय शोधणे, त्यांच्यामध्ये काही ज्या अनिष्ट प्रथा असेल त्यांच्या बाबतीमध्ये त्यांना मार्गदर्शन करून कुपोषण ही मुलांना असो किंवा महिलांना असो त्यांना समूळ नष्ट करणे अशासाठी पोषण माह हा अत्यंत उपयोग उपयुक्त असा उपक्रम आहे. अंगणवाडीमधून आपल्याला साधारणतः दोन प्रकारच्या क्रायटेरियामधून आपण आहार त्यांना देत असतो. जे सहा महिन्यापासून तर तीन वर्षाची जी मुलं असतात त्यांच्यासाठी आपण घरपोच आहार देत असतो की त्यांना घरी वेगवेगळ्या रेसिपींमार्फत आपण त्यांना आहार तयार करून देत आहे. आणि सहा तीन वर्ष ते सहा वर्षाची जी मुले आहेत त्यांना अंगणवाडीमध्ये स्वतः बोलून तिथे ताजा आहार तयार करून त्यांना देत असतो. त्याचप्रमाणे ज्या महिला आहेत, गर्भवती किंवा स्तनदा महिला आहेत, यांनासुद्धा आपण टी एच आरच्या रूपामध्ये घरपोच आहार देत असतो. आणि जे कुपोषित मुलं आहेत त्यांच्यासाठी विशेष वेगळ्या आहाराची सुद्धा व्यवस्था अंगणवाडीमार्फत केली जाते.
महिला आणि बालकल्याण विभागाच्या माध्यमातून ही महत्त्वाची योजना राबवली जाते. अंगणवाडीच्या माध्यमातून शून्य ते तीन वर्षांच्या बालकांचं नियमित वजन करणं, त्यांना गरम खिचडी, कडधान्य, शेंगदाण्याचा लाडू, शासनाकडून पुरवण्यात येणारा सकस पोषण आहार गरोदर, स्तनदा माता आणि बालकांना पुरवण्यात येतो. केंद्र सरकारच्या या योजनेबद्दल लाभार्थी महिलांनी सकारात्मक प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहेत.
पोषणमध्ये आता माझ्या मुलाला विराटला जेव्हा तो होता त्या वर्षीला याला सर्वच काही मिळालं, धान्य वगैरे मिळालं, तेलाचं पॉकेट, साखर वगैरे हे वगैरे मिळालं, डाळ वगैरे असं मिळालं होतं. पण आता सध्या आता माझा जो छोटा मुलगा आहे त्याला आहार मिळत आहे इथून आणि लेप्सी वगैरे मिळतो, जसं रवा, सोजी वगैरे बनवतो आपण ते वगैरे मिळालं. आणि हा दोन आ दोन वर्ष झाले आता इथे येत आहे तर आणि खूप त्याला इम्प्रूव्हमेंट आहे याच्यामध्ये.
अंगणवाडी ताईकडे जाऊन नोंदणी केली होती. त्या त्यांनी दर महिन्याला येऊन इथे व्हिजिट देतात आणि दर महिन्याला त्यांनी पोषण आहाराचे पॉकेट्स पण देतात. त्यामध्ये तूर डाळ खिचडी, मूग डाळ खिचडी आणि रवा म्हणजे सोजी असतात आहे. आणि ते दर म्हणजे मी र डेली बनवून खाते आणि चवीला पण खूप छान आहे ते. आणि त्यांनी सांगितलं आहे की त्यामध्ये कोणते विटॅमिन्स असतात, काय असतात, त्याची पूर्ण माहिती मला दिली आहे. त्यामुळे च म्हणजे व्यवस्थित आहेत सगळं. आणि त्यांनी दर महिन्याला येऊन चेक पण करतात की मी ते खाल्लं की नाही खाल्लं, पॉकेट्स संपले की काय म्हणून. आणि दर महिन्याला ते पुरव म्हणजे पोषण आहार आम्हाला पुरवतात.
दूरदर्शन बातम्यांसाठी राममिलन सोनकर, चंद्रपूर.